पुणे, बारामती यासारख्या शहरानंतर फुलंब्री शहरात यावर्षी प्रथमच देवेंद्र कृषी डेअरी आणि एक्स्पो दोन हजार पंचवीस कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. सहा मार्च ते दहा मार्च या कालावधीत हे प्रदर्शन भरलं जाणार आहे. या कृषी प्रदर्शनात एकशे शेहेचाळीस स्टॉलचं नियोजन असून ऐंशी स्टॉलची नोंदणी पूर्ण झाली आहे.
या कृषी प्रदर्शनाचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना फायदा कसा होईल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे देवेंद्र कृषी प्रदर्शन आणि डेअरी एक्स्पोचे खांडसरी मैदान दरीफाटा येथे आयोजन करण्यात आले. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांनी केले. यावेळी राजीव तुपे, योगेश मिसाळ, संजय त्रिभुवन, देवराव राऊत, गजानन नागरे, कैलास सोनवणे, सुनील तायडे, माधवराव जाधव, पंडित नागरे, गणेश राऊत, पवन तिवारी, बाबासाहेब शिंगारे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. देवेंद्र फडणवीस अधिवेशन असल्याने त्यांचा वेळ मिळाला नसला तरी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात येणार आहे. तर खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार अनुराधा चव्हाण यांची या प्रदर्शनाला उपस्थिती असणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.